पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई लागता ठेच तुला.
शांत बसा, आजी मारपीटी करायची नाही.
गिफ्ट गिफ्ट दे ना गिफ्ट.
आता तरी शांत बसा जरा. कोणतं गिफ्ट?
भाऊबीज आहे ना, दे ना गिफ्ट.
<laughs> आता तर फटका दिला, गिफ्ट झालं. घेऊ दे, किशी घेताय ना तुझी, तर काही जरा लाळच नाहीये बहिणीचा.
कॅमेरा समोर लागतो ना असं.
घेऊ दे ना तिला किशी, तुझी बहीण आहे ना,
बहीण नाही आहे.
ती घेतल्याशिवाय शांत नाही बसणार. ये बिट्टू जिंकली, ये. शांत बसू नका तुम्ही जरा थोडा वेळ. बिट्टू थांब ना. अशी भाऊबीज तर मी कुठंच नशीन बघितलं. ए अरे असं ढकलतो का तिला बिट्टू? हा छानसा व्हिडिओ तुम्ही आता बघा भाऊबीजीचा. हा पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर मी तुम्हाला याच्या व्हिडिओ मागची रियालिटी दाखवणार आहे. हा व्हिडिओ बघून तर खरंच खूप छान वाटेल तुम्हालाही, कारण मलाही सुद्धा खूप छान वाटलं. पण या मुलांनी किती मस्ती केली हे पण तुम्ही बघून घ्या. उठणं बसतं लावलं, त्यावर तेल लावलं, अंघोळ घातली, खूप मज्जा केली. त्यासोबतच भांडणं पण झाली दोघांची. संध्याकाळी त्याला मस्त ओवाळून घेतलं, पेढा पण भरवला. अशी छानशी भाऊबीज आमची पार पडली. तुम्हाला वाटलं टिक्का हा
बस उलटी नाही घ्यायचं, असं करायचं, असं करायचं. हा बस ना आरू शांत.
आय
तेल लाव, असं हातात घेते, असं घ्यायचं, असं असं लावायचं.
तिला सांग कसं लावायचं.
अरे यार तुम्ही लोक.
हे घे.
हा असं दादाच्या पायाला असं घ्यायचं ऑइल, असं लावायचं दोन हातांनी, असं ऑइल घ्यायचं दोन.
हा पहिला चेहऱ्याला लाव, चेहऱ्याला लाव आधी. व्हेरी गुड, चेहऱ्याला लाव.
चल लोक.
हा हाताला लाव आता. हा असं असं, व्हेरी गुड. असं हे बघ, असं
जास्तच लावलं का तिने?
लावू दे ना, आंघोळच करायची ना.
लावू दे, हात दे तू, पायाला लाव दादाच्या. हा व्हेरी गुड, त्या पण पायाला लाव आता.
व्हेरी गुड. त्या पायाला लाव.
छान, व्हेरी गुड.
हा
आता हे उठणं लाव चेहऱ्याला दादा.
चेहऱ्याला लाव, परत हाताला घे.
हा अरे लाव दादाच्या चेहऱ्याला,
शी.
हा उठणं आहे ना ते,
हाताला,
गोबर.
गोबर नाही, उठणं घे ना ग, काहीच तर नाही दिसत आहे उठणं.
हाताला. व्हेरी गुड. पाय उठणं घे बरं. आता हे बघ, असं घे आणि असं दादाच्या अंगाला लावायचं, असं लाव, घे तू.
एवढं घ्यायचं. हा लाव असं
असं चोळायचं दादा.
घे, खूप घे ना, अंगाला लावत असतात ना ते.
यार.
व्हेरी गुड. तिकडे लाव.
सुगंध लावता. दाताला
दाताला लावला.
काहीच नाही, थोडंसं लागलंय. असं घासतात ग वेडी, हसायला द्या फक्त तिला.
असं घासतात का? हसायला द्या टिल्ल्या. हा हे असं खास हात घे त्याचा, असा असं असं चोड दादाच्या हाताला बस. पिल्लू ते गोबर नाही का बाई? बिट्टू काही पण काय बोलतेस?
दादा म्हणत होता गोबर.
दादाला काय आहे? घे कर मालिश दादाची अशी.
ते घर.
दादा म्हणत होता म्हणते गोबर.
तो तर दादाला तर डोकंच नाही, तुला नाही का?
भाऊ.
सुगंधी उठणं.
मळ नको काढू.
तोंड बंद कर ना असं. ते बिट्टू अशी गंदी आहे. आईज क्लोज कर, माउथ क्लोज कर.
मम्मी परत घे.
परत घेऊ. संपला आता.
आता हे पाटच लाल करेल परत घे म्हणते.
पाणी टाकते, थांब याच्यात पाणी टाकते. हेच लावू आपण येतलं बेचून.
खूप घट्ट केलंस तू, थोडस पातळ घ्यायचं होतं.
गोबर.
अरे नीट बस.
ए गोबर.
बघ किती दीदीने मळ काढला, बिट्टू दीदीने मळ काढला खूप.
अरे इथं तू त्याच्या दाताला का लावत आहेस बिट्टू?
अरे यार,
अरे नीट बस, पाय नको लावू.
आंघोळ काही हॉकी नाही केला माझा.
थांब आता थोडा वेळ अंघोळ नको करू.
गणपती.
तू का तोंड उघडं ठेवतोयस?
डोक्यावर टाकला डोक्यावर. हा हा फिरो पार कर दादाला. हे बघ असं असं पाठीमागे असं. हा मी कशी अंघोळ करते तुझी तसं घास. हा हम्म हा टाक अजून.
हात नको तू आता, तुम्ही मार खाणार आहेस तू.
तर करत राहते. पडली बाथरूम कडे. चल. हे काय काऊ आहेस का तू? काऊ बिट्टू काऊ, दोन शिंगावाली काऊ. मग केली आम्ही पेट पूजा. जेवण झाल्यानंतर थोड्या वेळाने माझी मोठी बहीण सुद्धा आली भोपालवरून. तू अंगावर घेऊन झोपतेस का?
होय.
कशासाठी झोपते?
मला नाही वाटत आहे ना, पाय तुटले ना.
पाय तुटले की पाय दुखत आहेत?
पाय दुखत आहे.
अच्छा कर मग आराम, आम्ही किचन मध्ये आहे.
हो.
नाटकी बाळ.
मम्मी, मला मला बोलाव.
हा बालू मम्माला बोलो.
होय.
बालूबाई तुला बोलवत आहे ती.
आणि बिट्टू बंद कर ना.
बालू मम्माला बोलव. याच्यासाठी बोलवलं होतं का हिने तुला? सेवा करून घेताय बडी मम्मीकडून? हा इकडे बघ माझ्याकडे. सेवा करून घेताय बडी मम्मीकडून. गंदी बात.
हो नाही, तू कामा किचन मध्ये बिझी राहत.
मग ओ बाबू
बिट्टू खेळत आहे ना, ड्युटीवाल्याला सोडून सोडत आहे.
कैसे पटाखे फोड़े.
किती मजा येते रे बिट्टू, है ना?
अब इसका रोना शुरू होएगा, देख लेना.
बिट्टू तू सुरसुंडी पण ओढत नाही का? हा,
कितना अच्छे से दबा रही भेज देगा तो
खट फिंगरची आवाज येते, मुलगी थकली होती वाटते.
बाकी कैसे खुदा देती
भूख भी लगी होगी ना अब.
हा
उसको सुला देना, जब तक तुम लोग सोएंगे नहीं ना तब तक वो सोएगी नहीं अब.
नाही, ते झोपू जरा बाटे झोपू घालते ते.
हाँ सर, सब सोएंगे उसके बाद वो अकेली सोएगी.
हाँ पहले
हाँ
बिट्टू एक घंटा एक काहीच नाही झोपली का दिवसा?
दिवसा बंदच झालं तिचं, ती झोपतच नाही. झोपू घातलं तरी झोपत नाही.
एक चक्कर मार के आएगी, बोलेगी सो गए सुन लो.
संध्याकाळी भाऊबीजची तयारी सुरू झाली. मी मस्तपैकी रांगोळी पण काढून घेतली. तर तयाऱ्या सुरू आहेत.
हाय गाय. अरे मौसी,
तिची तयारी सुरू आहे, बिट्टूची तयारी झाली आहे. आता कोण एकदम सुंदर दिसत आहे? दीदी तू पण सुंदर दिसत आहे.
तू सबसे सुंदर दिख रही है ताजमहल की रानी.
अच्छा और तू
देखूंगी.
बैठ जा. हे तू आरूला, हिमांशू, बिट्टू, खुशी दीदीला खायच्यात ते.
कारण झाडू दे.
हो.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन.
हा पाय लाग दीदीच्या. थांब. हम्म कुछ गिफ्ट विफ्ट कुछ नहीं होता, तू बड़ा आ गया गिफ्ट वाला. लाव टिक्का लाव दादाला.
हा वेरी.
हा ओवाळ. Very good. मिठाई खाऊ घाल दादाला. हा
हो काय हो जाताय?
<laughs> पैर तो पहिले दे देती हो. हम्म हा.
मौसी आ गई.
त्यानंतर आम्ही जेवण केलं. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा.